विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांनी सरपंच देशमुख यांच्या हत्येचा नांदूरफाटा परिसरातील एका धाब्यावर बसून कट रचला. यामुळे ही हत्या पूर्वनियोजित कट रचून करण्यात आल्याचं स्पष्ट होत आहे. सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या 9 डिसेंबर रोजी झाली. हत्येच्या एक दिवस अगोदर म्हणजेच 8 डिसेंबर रोजी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी बीड तालुक्यातील नांदूरफाटा परिसरात असलेल्या एका धाब्यावर बसून देशमुखांच्या हत्येचा कट रचला, असं आता तपासात उघड झालंय. अधिकाऱ्यांनी न्यायालयात दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी सरपंच देशमुख यांची हत्या कट रचून केली, तर या हत्येचा कट बीड तालुक्यातील नांदूरफाटा येथील एका धाब्यावर बसून रचला गेला. या अनुषंगाने तपास अधिकाऱ्यांनी 14 जानेवारी रोजी हॉटेल चालकांची देखील चौकशी केली आहे. हा कट रचत असताना विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेसह इतरही काही लोक त्या ठिकाणी त्यांच्यासोबत होते, अशी देखील माहिती मिळते आहे. यामुळे कट रचला त्यावेळी हॉटेलमध्ये आणखी कोण कोण उपस्थित होतं याबाबतचा देखील तपास केला जाण्याची शक्यता आहे.